मित्रांनो, 7 फेब्रुवारीपासून T20 world कपला सुरुवात होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारताची संपूर्ण टीम, भारताचे संपूर्ण वेळापत्रक, भारताची टीमची ताकद काय आहे आणि कमजोरी काय आहे, भारताची टीम 2026साठी किती तयार आहे, भारताची टीम 2026 T20 world कपसाठी किती तयार आहे, यांचे संपूर्ण अनालाइज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. T20 World Cup 2026 7 February ते 8 मार्च या दरम्यान खेळला जाणार आहे. तर आताच न्यूझीलंड विरुद्ध भारत यांच्यामध्ये मालिका संपली. या मालिकेमध्ये भारताने 4-1 असा शानदार विजय मिळवलेला आहे आणि आता भारताची टीम T20 world कपसाठी तयार झालेली आहे आणि भारताचे स्क्वॉड T20 world कपसाठी जाहीर देखील झालेलं आहे. आणि आता सगळ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, ही टीम वर्ल्ड कप जिंकू शकते का? तर आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इंडियाची संपूर्ण टीम, भारताची संपूर्ण ताकद आणि कमजोरी काय आहे, तर हे सर्व आपण पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम भारताचे संपूर्ण टीम आपण पाहूया. तर सूर्यकुमार यादव कॅप्टन असणार आहे. नंतर अभिषेक शर्मा, तिलक वर्मा, संजू सॅमसन, ईशान किशन, हार्दिक पंड्या, शिवम दुबे, अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, वरुण चक्रवर्ती, कुलदीप यादव, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग, हर्षित राणा, रिंकू सिंग ही भारताची संपूर्ण टीम असणार आहे. या टीममध्ये एक्सपिरियन्सही खेळाडू आहेत आणि यंगस्टर असा मिक्स स्क्वॉड भारताने आता बनवलेला आहे. त्यामुळे हा स्क्वॉड बॅलन्स वाटतो, परंतु फक्त बॅलन्स म्हणजेच गॅरंटी नाही. तर भारताची सगळ्यात मोठी ताकद म्हणजे बॅटिंग डेप्थ. भारताकडे अभिषेक शर्मा हा पॉवर प्लेमध्ये हिटिंग करणारा, म्हणजे पॉवर प्ले डिस्ट्रॉय करतो, समोरच्या टीमला पॉवर प्लेमध्येच तोडतो. नंतर तिलक वर्मा प्रेशर हँडल, म्हणजे जेव्हा प्रेशर येते तेव्हा तिलक वर्मा हा मॅच दुसऱ्या टीमकडून भारताकडे खेचतो. आशिया कप फायनलमध्ये आपण पाहिलेच असेल. नंतर सूर्यकुमार यादव 360 डिग्री नाईटमेअर, म्हणजे मैदानाच्या चहूबाजूला फटकेबाजी करतो आणि तो सध्या शानदार फॉर्ममध्ये देखील आलेला आहे, शानदार फॉर्ममध्ये देखील आहे. रिंकू सिंग फिनिशरची भूमिका चांगल्या प्रकारे करतो. मित्रांनो, भारताकडे 8 नंबरपर्यंत बॅटिंग आहे. रिंकू सिंग असो, अभिषेक शर्मा असो, सूर्यकुमार यादव असो, तिलक वर्मा असो, हार्दिक पंड्या असो, हे सर्व फिनिशर माइंडसेट टॉप ते बॉटमपर्यंत सर्व खेळाडू आहेत. सर्वांकडे रन स्कोरिंग ऑप्शन आहे.
आणि T20मध्ये हे फार महत्त्वाचं आहे. भारताचे खेळाडू हे फिअरलेस अप्रोचने खेळतात. काल न्यूझीलंड विरुद्ध आपण पाहिलेच असेल, 271 धावा भारताच्या टीमने बनवल्या होत्या. ईशान किशन, अभिषेक शर्मा हे चांगल्या फॉर्ममध्ये आहेत आणि चांगल्या प्रकारे बॉलर्सला फोडतात. अभिषेक शर्मा फॉर्ममध्ये आहे, ईशान किशन फॉर्ममध्ये आहे, सूर्यकुमार यादव फॉर्ममध्ये आहे, हार्दिक पंड्या फॉर्ममध्ये आहे, शिवम दुबे फॉर्ममध्ये आहे, रिंकू सिंग फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे भारताची बॅटिंग ही भारताची सर्वात मोठी ताकद आहे. ऑलराऊंडर इम्पॅक्ट हार्दिक पांड्या, अक्षर पटेल, शिवम दुबे, वॉशिंग्टन सुंदर हे चार खेळाडू टीमला फिअरलेस ऑलराऊंडर आहेत, म्हणजे फ्लेक्सिबिलिटी देतात. भारताकडे 6-7 बॉलिंग ऑप्शन होतात. या ऑलराऊंडरमुळे भारताची टीम बॅटिंगकडून मजबूत आहे आणि बॉलिंगकडून देखील मजबूत आहे. शिवम दुबे देखील बॉलिंग करू शकतो. हार्दिक पांड्या तर प्युअर मॅच विनर आहे. बॉलिंग, बॅटिंग दोन्हीकडून तो मॅच फिरवतो. तर भारताकडे मॅच विनिंग ऑलराऊंडर्स आहेत. तर भारताची बॉलिंग, जसप्रीत बुमराह हा एकटा खेळाडू मॅच जिंकू शकतो. जसप्रीत बुमराह प्लस अर्शदीप सिंग डेथ ओव्हरमध्ये कंट्रोल करतात, विरोधी टीमला धराशायी करतात डेथ ओव्हरमध्ये. आणि तर कुलदीप यादव आणि वरुण चक्रवर्ती विकेट टेकिंग स्पिनर्स भारताकडे आहेत. जेव्हा मॅच फसत आहे तेव्हा स्पिनर्स आपली भूमिका बजावतात आणि विकेट्स घेतात. तर भारताकडे विकेट घेणारी म्हणजे पॉवर प्लेमध्ये देखील भारताकडे शानदार गोलंदाज आहेत, डेथ ओव्हर्समध्ये देखील भारताकडे शानदार गोलंदाज आहेत आणि स्पिन अटॅक भारताची मजबूत आहे. तर भारताची बॉलिंग ही भारताची ताकद आहे. खरी कमजोरी कुठे आहे म्हणजे वीकनेस टॉप ऑर्डर. भारताची टॉप ऑर्डर अभिषेक शर्मा, ईशान किशन आणि सूर्यकुमार यादव या तिघांवरती अवलंबून आहे. संजू सॅमसन सध्या फॉर्ममध्ये नाही. तिलक वर्मा आल्यावरती भारताची जजमेंट लागू शकते, पण खरी कमजोरी येथे आहे. अभिषेक शर्मा, तिलक वर्मा आणि स्काय हे ॲग्रेसिव्ह आहेत. ते कधीही आपली विकेट टाकू शकतात. पॉवर प्लेमध्ये जर भारताचा कोलॅप्स झाला तर भारताच्या टीमवरती प्रेशर वाढू शकतो आणि तिथे भारताची टीम ढासळू शकते. ही भारताची सर्वात पहिली कमजोरी आहे. नंतर इंजरी कन्सर्न म्हणजे दुखापत, म्हणजे हार्दिक पंड्या, जसप्रीत बुमराह हे सारखे इंजर्ड असतात. जर त्या दोघांपैकी एक जरी इंजर्ड झाला तर टीमचा संपूर्ण संतुलन बिघडतो, संपूर्ण टीम ढासळू शकते. तर हे दोघे इंजर्ड न होणे भारतासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. तर जसप्रीत बुमराह आणि हार्दिक पंड्या हे दोघे इंजर्ड होता कामा नयेत. आणि दुसरी कमकुवत बाजू म्हणजे नॉकआउट प्रेशर. हिस्ट्री सांगते, इंडिया लीग स्टेज चांगला खेळते, परंतु नॉकआउटमध्ये डिसिजन मेकिंग स्लो होते.
T20 असा गेम आहे, तो एक मॅच शानदार प्रकारे गेली तर भारताची टीम वरती जाते, परंतु एक मॅच जर भारताची खराब झाली तर संपूर्ण T20 world cup शानदार प्रकारे खेळून काही उपयोग नाही. एका दिवशी भारताची टीम खराब खेळली तर भारताचा पराभव होऊ शकतो. तर हिस्ट्री सांगते की भारताची टीम सेमीफायनल, फायनलमध्ये गडबडते. 2023 वर्ल्ड कप असो, 2016 T20 world cup असो, 2014 T20 world cup असो, 2020 T20 world cup असो, 2024मध्ये भारताची टीम शानदार प्रकारे जिंकलेली होती, परंतु तेथे देखील भारताची टीम डगमगलेली होती. रोहित शर्माने लास्टच्या 4 ओव्हर्समध्ये शानदार प्रकारे कॅप्टन्सी केली, त्यामुळे भारताची टीम हा T20 world cup जिंकू शकली. परंतु भारताची टीम फायनल, सेमीफायनलमध्ये डगमगते, हा इतिहास आहे, ही हिस्ट्री सांगत आहे. तर इंडियाला जिंकण्यासाठी काय गरजेचं आहे, काय करावे लागेल, हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. बुमराह आणि हार्दिक पंड्या यांना फिट, म्हणजे त्यांना कोणतीही इंजुरी न व्हावी, ते लिथल असायला हवेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जे टॉप 3 आहेत, म्हणजे ईशान किशन, अभिषेक शर्मा आणि सूर्यकुमार यादव, हे सध्या शानदार फॉर्ममध्ये आहेत. त्या तिन्ही खेळाडूपैकी एका खेळाडूला प्रत्येक मॅचमध्ये परफॉर्म करायचा आहे. एका मॅचमध्ये अभिषेक शर्मा चालला तर दुसऱ्या मॅचमध्ये ईशान किशन चालायला हवा, तिसऱ्या मॅचमध्ये सूर्यकुमार यादव चालायला हवा, असे भारताला कंटिन्यू करायचे आहे. म्हणजे तीन खेळाडूपैकी एकाने 60-70 धावा करणे भारतासाठी गरजेचे आहे. आणि रिंकू सिंग आणि शिवम दुबे या दोन्ही खेळाडूंनी शानदार प्रकारे भारताला फिनिशिंग द्यायला हवी. मागील मॅचमध्ये शिवम दुबे शानदार प्रकारे खेळला होता, तर रिंकू सिंग आणि शिवम दुबे या दोन खेळाडूंना शानदार प्रकारे फिनिशिंग करायला हवे. कॅप्टन्सी फिअरलेस हवी, म्हणजे कॅप्टन्सी न डगमगता करायला हवी. सूर्यकुमार यादवने डिसिजन मेकिंग शानदार प्रकारे घ्यायला हवी. हे सगळं जमलं तर टीम इंडियाला कोणी थांबवू शकत नाही. भारताने हे सर्व प्रकारे शानदार प्रकारे केले तर भारताच्या टीमला कोणीही थांबवू शकत नाही. तर निष्कर्ष काय? हे T20 world cup, ही स्क्वॉड वर्ल्ड कप जिंकू शकते, पण गॅरंटी नाही. T20मध्ये प्रेशर टेस्ट आणि जो प्रेशर हँडल करतो तोच चॅम्पियन बनतो. तुम्हाला काय वाटतं, इंडिया वर्ल्ड कप जिंकेल का? कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा आणि अशाच क्रिकेट मराठी क्रिकेट टिप्ससाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind.